धारूर शहराच्या प्रचार सभेसाठी आवर्जून आलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मंत्री आदरणीय नवाब मलिक साहेब, जयसिंग भैया, राजेश्वर चव्हाण, रमेश आडसकर, राजाभाऊ मुंडे, बाबरी मुंडे, माजी नगराध्यक्ष शेषराव भाऊ पावडे, आदरणीय सुंदररावजी दरेकर, आदरणीय बाबूरावजी शिंगारे, भारत अण्णा शिंगारे, साहेबराव शिंगारे, यशवंतराव गायके, तालुका अध्यक्ष अमोल जगताप, शहर अध्यक्ष मयूर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष महादेव शिंगारे, त्याचप्रमाणे मोरेश्वर सोळंके, आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय बाळाभाऊ जाधव, प्रभाकरराव चव्हाण, अभयसिंह दिक्कत, अजय भावटणकर, धोंडीरामजी शिरसट, आमचे सर्वच्या सर्व 20च्या 20 उमेदवार जे व्यासपीठावर उपस्थित आहे, नावं मी घेऊन वेळ घालवणार नाही. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि धारूर शहरातून, तालुक्यातून मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, लाडक्या बहिणी, त्याचप्रमाणे या शहरात राहणारे सर्व वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, या शहरात राहणारे सर्व व्यापारी, शेतकरी, तरुण मंडळी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि मोठ्या उत्सुकतेनं या सभेमध्ये सहभागी झालेले आपण सर्व मान्यवर, 2 तारखेला मतदान करून धारूर नगर परिषदेच्या पुढच्या 5 वर्षाचे कारभारी आपल्याला निवडायचे आणि म्हणून मला आपल्याला कळकळीची विनंती करायची आहे. खरं तर आम्ही प्रत्येक वॉर्डात कॉर्नर बैठका घेऊन आमचा विकासाचा एजेंडा काय, निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षात आम्ही काय जनतेसाठी करणार हे अतिशय सविस्तरपणे, मग त्या या ठिकाणची पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न असेल, दादा तुम्हीच 1914 मध्ये याच ठिकाणी पाणी पुरवठा योजनेसाठी या शहराला 19 कोटी रुपये दिले, परंतु योजना राबवणारे नगरपालिकेतील जे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्यांना 10 वर्ष झालं तरी या योजनेचं काम पूर्ण करता आलं नाही. आणि म्हणून धारूर मधल्या जनता पाण्यासाठी जेव्हा तडफडत होती तेव्हा राजकारण नगरपालिकेत चालू होतं. कशी योजना अडवायची, कसं गुत्तेदाराला तक्रार करायची, काय करायचं, आणि त्या भानगडीमध्ये 12 वर्षाचा काळ गेला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पाचव्यांदा या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर धारूर पाणी पुरवठ्याचा प्रश्न मी परत हाती घेतला. शासनाकडे पाठपुरावा करून 66 कोटी रुपयाची नळ योजना या ठिकाणी मंजूर करून आणली. आणि माता भगिनींनो, मला आपल्याला जाहीरपणे आश्वासन द्यायचंय की हे योजना आम्ही पुढं 6 ते 8 महिन्यात पूर्ण करून चांगलं शुद्ध पाणी प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. पण त्यासाठी नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीची सत्ता येणं ही काळाची गरज आहे. राष्ट्रवादीची सत्ता आली तरच 6 महिन्यात होईल आणि दुसऱ्या लबाड लोकांची सत्ता जर आली तर 16 वर्ष सुद्धा लागतील. काय होईल हे मला सांगता येत नाही. आणि म्हणून मला कळकळीचं हात जोडून विनंती करायची आहे की हा पाण्याचा प्रश्न जर तुम्हाला सोडवायचा असेल तर राष्ट्रवादीची सत्ता 5 वर्षाकरता द्या. हे सगळे काम या जाहीरनाम्यामध्ये दिलेले. मग तो रस्त्यासाठी आपला 102 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, त्याला मंजुरी देण्याचं काम दादाच्या हातात आहे. आपल्या शहरामध्ये आपल्याला तालुका क्रीडा संकुल करायचं आहे, त्याच्यासाठी निधी लागणार आहे 4 कोटी रुपयाचा, ते काम दादांचं आहे. ऐतिहासिक किल्ल्याचं पुनर्वसन, त्याचप्रमाणे तो किल्ला नव्यानं एक पर्यटनाचं केंद्र म्हणून उभं राहावं म्हणून आपल्याला 40 कोटीचा निधी लागणार आहे. आणि या शहरातील आंबाचोंडी माता मंदिर, सीताची नानी, नाथ मंदिर, महबूब सुबानी दर्गा हे आपले ऐतिहासिक ठेवेत, यांचं चांगल्या प्रकारचं आधुनिकीकरण करून पैसा देऊन हे आपलं शहर पर्यटनाचं केंद्र आपल्याला बनवायचं. आणि पर्यटन वाढल्यानंतर निश्चितपणानं आर्थिक चालना मिळते, शहरामध्ये उलाढाल वाढते.
इतर अनेक गोष्टी आहेत. बस स्टँडचा मुद्दा आहे, 10 कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर आहेत. त्या ठिकाणी आपल्याला सुसज्ज असं पत्रकार भवन बनवायचंय. धारूर शहरासाठी वेगळं स्वतंत्र 33 kV substation, Buddhavihar, Ashoknagar, Laxminagar, Sathenagar इथं बुद्धविहार करायचे, बिरोबा मंदिराचा तीर्थक्षेत्र म्हणून विकास करायचा आहे, महापुरुषाचे पुतळे उभा करायचे. पण दादा, या निमित्तानं मला आपल्याला विनंती करायची की पूर्वी धारूर शहर हे सोन्या चांदीची बाजारपेठ म्हणून मराठवाड्यामध्ये गाजत होत, पण आज व्यापारपेठ थंडावत चाललेली आहे. आणि म्हणून जशी आपण माजलगावला 550 एकरमध्ये MIDC केली, तशी धारूर शहराच्या लगत 300 एकरवर MIDC आपल्याला करायची आहे. त्या ठिकाणी कारखाने आणायचे आहेत. 3 ते 5 हजार सुशिक्षित बेरोजगाराचे रोजगार द्यायचा आहे आणि धारूर बाजारपेठ वाढली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करायचा. आणि म्हणून दादांना मला विनंती करायची की आपण ह्या कामामध्ये निश्चितपणानं पुढाकार घेताल, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, या शहरामध्ये जे गोरगरीब लोक राहतात त्यांच्या नावावर जमीन नाही, अतिक्रमण करून ते राहतात, इनामी जमिनीमध्ये राहतात, त्यांना PTR नावाचा नसल्यामुळं घरकुल मिळत नाही 2.5 लाख रुपयाचं. आणि म्हणून हे कलम सुद्धा आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये घातलेले. जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांना या ठिकाणी नव्यानं घरकुल देऊन त्यांचं घराचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय. आणि म्हणून बंधूंनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. दादाचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. परत एकदा कळकळीचं आवाहन करतो की 2 तारखेला घडी विसरू नका. प्रत्येकाला 3 मतदान करायचे अधिकार आहेत. तिन्हीचे तिन्ही घडी समोरचे बटन दाबून राष्ट्रवादीला प्रचंड मताने विजयी करा. आणि जे काही आमचा जाहीरनामा आहे त्या आमच्या मनगटाला धरून हा या शहरात राबवण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.